पनवेल महापालिका निवडणुकीत भाजपचे उमेदवार नितीन पाटील बिनविरोध निवडून आल्याने भाजपमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर आमदार प्रशांत ठाकूर यांनी पहिली प्रतिक्रिया देताना म्हटले की, पनवेल महापालिकेच्या निवडणुकीतील हा विजय महायुतीच्या विजयाची नांदी आहे. नितीन पाटील यांनी पनवेलची सेवा केली आहे. हा विजय म्हणजे कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा आणि जनतेच्या विश्वासाचा विजय आहे. भाजपच्या या निवडणुकीमध्ये खाते उघडले आहे. याचा पुढचा विजय अतिशय दैदिप्यमान असेल. आमदार प्रशांत ठाकूर यांनी नितीन पाटील यांचे अभिनंदन करताना पुढील काळात पनवेलच्या विकासासाठी अधिक ताकदीने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. या विजयामुळे संपूर्ण भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
महापालिकेच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या विजयाची ही नांदी आहे. आज भारतीय जनता पार्टीचे या रायगड जिल्ह्याचे सरचिटणीस नितीनभाई पाटील हे व- प्रभाग क्रमांक अठरा ब मधून बिनविरोध निवडून आलेले आहेत. आम्ही सगळेजण आम्ही सगळेजण त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आत्ताच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब, आमचे नेते, यांनी सुद्धा त्यांचं प्रत्यक्षरित्या अभिनंदन केलंय. नितीनभाई पाटील यांनी या पनवेलची सेवा केलेली आहे. या पनवेलच्या भारतीय जनता पार्टीचं सुद्धा ताकदीनं काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचा विजय, या विजयापासून या भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या या निवडणुकीची या ठिकाणी सुरुवात होते. मी पुन्हा एकदा या विजयाबद्दल त्यांचं, सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं मनापासून अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टीनं पनवेल महापालिकेच्या निवडणुकीमध्ये खातं उघडलेलं आहे. आता याच्या पुढचा
एकच वादा, एकच वादा.
आता याच्या पुढचा विजय हा अतिशय दैदिप्यमान असा मिळवायचा आहे आणि त्यासाठी सगळ्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी सज्ज व्हायचं आहे. महायुतीचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते मेहनतीनं प्रचंड मोठा विजय साकारतील. सर्वसामान्य जनता त्यासाठी आपापलं योगदान देईल. आपल्या सर्वांनाच या निमित्तानं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.